रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत.
जुलै 1890मध्ये कलकत्त्याला प्रारंभ झालेले स्वामीजींचे भारत भ्रमण जवळजवळ 2.5 वर्षे सुरू होते. 1892च्या अखेरीस ते भारतभूमीच्या दक्षिण टोकाला म्हणजेच कन्याकुमारीस आले. देवी कन्याकुमारीचे दर्शन घेऊन ते मंदिराबाहेर आले. समोर 3 बाजूंना क्षितिजापर्यंत सागर पसरलेला होता. समुद्रात थोड्या अंतरावर 2 मोठ्या शिला दिसत होत्या. त्यापैकी एका शिलेवर देवी कन्याकुमारीने शिवाच्या प्राप्तीसाठी एका पायावर उभं राहून तप केलं अशी पुराणात कथा आहे. देवीचे ते पाऊल तेथे खडकावर उमटलेले आहे, म्हणून या शिलेला श्रीपादशिला असे म्हणतात. आपणही त्या शिलेवर जाऊन ध्यानस्थ बसावे असे स्वामीजींना वाटले. पण नावेतून तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते, म्हणून कोणीही नावाडी त्यांना तिथे नेण्यास तयार होईना. पण स्वामीजींची मात्र इच्छा तीव्र होती आणि म्हणून मागचा पुढचा कोणताही विचार न करता त्यांनी थेट समुद्रात उडी घेतली आणि पोहत पोहत शिला गाठली. त्यांना ना त्या उंच लाटांची पर्वा होती ना त्या पाण्यात असणाऱ्या शार्क माशांची. 3 दिवस 3 रात्री ते तिथे ध्यानमग्न बसले होते. संपूर्ण भारताचा भूभाग त्यांच्या नजरेसमोरून जात होता. भारताचा संपूर्ण इतिहास त्यांच्या डोळ्यापुढून सरकला. इतिहासातील तेजस्वी आणि गौरवशाली भारताचे चित्र त्यांनी मनश्चक्षू समोर पाहिले. त्या पार्श्वभूमीवर गेल्या 2.5 वर्षात भारताचे जे दुर्दैवी चित्र त्यांनी पाहिले होते त्याने ते व्यथित झाले. ही परिस्थिती सुधारण्यासाठी काय केले पाहिजे यावर त्यांनी चिंतन केले. 3 दिवसांच्या ध्यानाअखेरीस त्यांना आपल्या जीवित कार्याचा साक्षात्कार झाला. आपल्या भारतमातेचे प्राचीन वैभव तिला पुन्हा प्राप्त करून देणे हे ते कार्य होते. भारताच्या श्रेष्ठ सांस्कृतिक परंपरेची जाणीव पाश्चात्य जगाला करून देणे हा त्या कार्याचा एक भाग होता. तर भारतातील कोट्यवधी दीनदलितांची स्थिती सेवेच्या माध्यमातून उंचावणे हा त्याचा दुसरा भाग होता. ज्या श्रीपाद शिलेवर स्वामीजींना आपले जीवित कार्य गवसले त्या तीर्थस्थानीच आज भव्य असे विवेकानंद शिला स्मारक उभे आहे.